हा अगदी लाल आणि तरीवाला झणझणीत असा गरम गरम चिकन रस्सा प्यावासा वाटतोय ना, तर आज मी तुम्हाला आगरी पद्धतीचा चिकन रस्सा दाखवणार आहे. हा रस्सा चवीला अप्रतिम लागतो आणि कुठचंही वाटण न करता आपण बनवणार आहोत. तर नमस्कार, मी प्रेरणा, तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा एका नवीन रेसिपीसोबत अगदी मनापासून स्वागत आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे पाऊण किलो चिकन लागेल. त्याच्यासाठी मी इथे एक बटाटा घेतला आहे मोठा, सालासकट कापून. त्याच्यासाठी दोन मोठे कांदे आहेत बारीक कापून घेतलेले. दोन मोठे चमचे आलं लसूण क्रश करून घेतला आहे मी, तुम्ही पेस्ट पण इथे करून घेऊ शकता. दोन मोठे चमचे हळद घेतली आणि चार चमचे आगरी मसाला घेतला आहे. तर आता आपण चिकनचा रस्सा बनवायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी इथे चार टेबलस्पून तेल घालून घेतलं आहे. ॲक्च्युली मला हा आगरी कोळी पद्धतीचा चिकन रस्सा मी जेव्हा पहिल्यांदा जिथे राहायची तिथे एक कोळी फॅमिली होती, तर त्यांनी मला हा दाखवलेला आहे. तर त्यांना खूप खूप thank you. तर त्यांच्या पद्धतीने मी हा तुम्हाला आगरी कोळी पद्धतीचा चिकन रस्सा दाखवत आहे. खूप छान लागतो. गरम गरम भातासोबत चिकट भात असावा, त्याच्याने तर अजून खूप छान लागतो. आणि ह्याच्यासोबत तांदळाची भाकरी पण खूप छान लागते. तर आता आपल्याला कांदा आहे तो मस्त सोनेरी कलरमध्ये आणायचा आहे. तर आपला कांदा बघा व्यवस्थित सोनेरी झाला आहे. तर आता आपण इथे हे आलं लसूण आपण जे क्रश करून घेतलं आहे ते इथे घालून घेऊयात. हे पण आपल्याला व्यवस्थित इथे भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अजून जास्त तरी पाहिजे असेल तर तुम्ही एखाद दुसरा चमचा तेल वाढवू शकता. तर आता मी याच्यामध्ये व्यवस्थित भाजून घेतलं आहे. आता मी इथे हा आगरी कोळी मसाला घालून घेते आणि हळद. मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे ह्या चिकनमध्ये टोमॅटो घालत नाहीत, तर मी पण नाही घातला आहे टोमॅटो. टोमॅटो न घालता पण हा रस्सा खूप छान लागतो, तुम्ही नक्की एकदा करून बघा. तर आता मसाला तेलामध्ये थोडासा मी परतून घेतला आहे. आता हे स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन मी इथे घालून घेते. ॲक्च्युली मी एक किलोची छोटी कोंबडी घेतली होती, तर ती साफ वगैरे करून पाऊण किलो निघाली.
आता व्यवस्थित मी ढवळून घेते. सालासकट इथे बटाटा घालून घेतला आहे. बटाट्यामुळे एक वेगळीच चव येते, खूप छान लागतो बटाटा ह्याच्यामध्ये. तुम्ही इथे अजून एखादा बटाटा वाढवू शकता पाहिजे असेल तर. आता व्यवस्थित हे सगळं ढवळून घ्यायचं. गॅसची फ्लेम मोठी ठेवून व्यवस्थित हे आता परतून घ्यायचं आहे आपल्याला. हा चिकन रस्सा दुसऱ्याही एका पद्धतीने केला जातो. इथे वाळलेलं सुकं खोबरं घ्यायचं, एक छोटा तुकडा, तो गॅसवर चांगला भाजायचा व त्याची बारीक पावडर करायची आणि ह्याच्यामध्ये वरून घालायची. पण मी इथे बिना खोबऱ्याचं बनवत आहे, त्याच्यामुळे मी इथे खोबऱ्याचा वापर केला नाही. तर आता एक ताट घ्यायचं आणि ताटावर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे चिकन वाफेवर आपल्याला पहिल्यांदा शिजवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला वाफेच्या पाण्यावर जेवढं शिजेल तेवढं दहा ते पंधरा मिनटं चिकन शिजवून घ्यायचं आहे, कारण चिकनला पण स्वतःचं पाणी असतं, तर त्याच्यामध्येच आपल्याला शिजवायचं आहे. तर मी इथे एकदा परत व्यवस्थित ढवळून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण जे नवीन व्हिडिओ मी पोस्ट करेन त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि ज्याने ज्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलं त्यांची मी खूप मनापासून आभारी आहे. हा चिकन रस्सा आम्ही सर्दी वगैरे झाली ना तर असाच वरून पितो, खूप मस्त लागतो. तसेच हा हळदी समारंभाला, साखरपुड्याला किंवा लग्न कार्यांमध्ये भरपूर प्रमाणात केला जातो. आता मी इथे हे चिकन व्यवस्थित परतून घेतलं आहे आणि परत दहा मिनिटांसाठी मी हे ताटावर पाणी ठेवून व्यवस्थित चिकन परत शिजवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी घालून रस्सा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर आता आपण बघूयात. तर बघा व्यवस्थित चिकनला पाणी सुटलं आहे. तर आता ताटावरचं सगळं पाणी मी ह्याच्यामध्ये काढून घेते. जेवढा पातळ रस्सा पाहिजे तेवढा आपल्याला करायचा आहे. इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवून मी हे चिकन शिजवून घेतलं आहे. बटाटा पण आपला व्यवस्थित शिजला आहे. वास खूप मस्त सुटला आहे किचनभर. आता इथे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं. मीठ वरून नंतर घातलं जातं. तुम्हाला जर आधी घालायचं असेल तर तुम्ही आधी घालू शकता. तर मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर अगदी बारीक कापून घेतली ती घालून घ्यायची. चिकन शिजल्यानंतर हे सर्व घालून घ्यायचं, त्याच्यामुळे त्याची गरम मसाल्याची टेस्ट अजून जास्त वाढते.
तर आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे पातळ तितपत ठेवायचा. मला इतपत पातळ पाहिजे म्हणून मी एवढा ठेवला आहे. तर बघा आपला रस्सा व्यवस्थित झाला आहे. असाच भाताबरोबर छान लागतो. तर आता मी इथे ताट वाढून घेते. तर मी मस्त चिकट भात बनवला आहे आणि त्याच्यावर हा गरमागरम रस्सा, खूपच मस्त लागतं हे जेवण. बटाटा पण मी घातला आहे, रस्सा भरपूर घातला आहे, सोबत सलाड आहे. लिंबू पाहिजे असेल तर तुम्ही लिंबू पण घेऊ शकता, खूप मस्त लागतो. गाजर आहे थोडासा. तांदळाची भाकरी असली तर अजूनही मजा येते. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.